नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य विभाग भरतीच्या जॉईनिंग संदर्भातची मोठी अपडेट समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या जॉईनिंग संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, तरुणांचा छळ, आरोग्य विभागात क ड संवर्गासाठी गेल्या वर्षी 1800 जणांची निवड. बघा, प्रशिक्षण संस्था माहितीच देईनात, 477 स्वच्छता निरीक्षकांची नियुक्ती धोक्यात. अनेक उमेदवारांना पुन्हा शासकीय नोकरीची संधी मिळणे या ठिकाणी कठीण झाल्याची माहिती पाहायला मिळते. तर बघा, जर आपण पाहिलं तर राज्यातील आरोग्य विभागात क आणि ड संवर्गासाठी निवड झालेल्या 1800 पैकी 477 उमेदवारांनी ज्या संस्थेतून स्वच्छता निरीक्षकाचे प्रशिक्षण घेतले त्या संस्थांनी आवश्यक ती माहिती विभागाला पुरवायला टाळाटाळ चालवल्यामुळे या उमेदवारांची नियुक्ती धोक्यात आलेली आहे. त्यात सर्वाधिक संस्था मराठवाड्यातील असून राजस्थान, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश या राज्यातीलही काही संस्था आहेत. मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात सार्वजनिक आरोग्य विभागाने परीक्षा घेऊन 1800हून अधिक उमेदवारांची आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य बहुउद्देशीय कर्मचारी या पदांसाठी निवड केली आहे. त्यातील ज्या उमेदवारांनी शासनाच्या मान्यताप्राप्त यादीतील संस्थातून प्रशिक्षण घेतल्याचे प्रमाणपत्र सादर केले आहे त्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. मात्र 477 उमेदवारांनी ज्या प्रशिक्षण संस्थाचे प्रमाणपत्र सादर केले आहे त्या संस्था शासनाच्या कोणत्या मंडळाशी किंवा संस्थेशी संलग्न आहे याचा त्यावर उल्लेख नाही. त्यामुळे आरोग्य विभागाने त्या संस्थांना संलग्नतेशिवाय 19 मुद्द्यांवर माहिती मागवितली आहे. 1 एप्रिल 2024 पासून या संस्थांना त्यासाठी 3 वेळा पत्र देण्यात आलेले आहे. मात्र त्यांनी संबंधित माहिती न पाठवल्यामुळे या उमेदवारांची नियुक्ती अडचणीत आलेली आहे. बघा, ह्या ठिकाणी ज्यांची निवड झालेली आहे त्या उमेदवारांनी देखील या ठिकाणी त्यांचं मत नोंदवलेलं आहे. तर अशा पद्धतीची माहिती आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच आता जर आपण पाहिलं तर बघा, वेटिंग लिस्ट ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत, बहुतेक वेटिंग लिस्ट आलेल्या आहेत. अजूनही ज्या काही उर्वरित वेटिंग लिस्ट आहेत ज्या बाकी असतील त्या देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी आरोग्य विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार. ठीक आहे, त्या वेटिंग लिस्ट आल्यानंतर बहुतेक उमेदवारांचं त्या ठिकाणी समुपदेशन जे आहे ते झालेलं असेल. ज्यांचं झालेलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे, म्हणजे जेणेकरून मित्रांनो बघा, समुपदेशनाची जी काही प्रोसेस आहे, आरोग्य विभागाची जी काही प्रोसेस आहे ती खूप स्लो आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. बहुतेक उमेदवारांना ह्या ठिकाणी जी काही येणारी आचारसंहिता आहे पुढील, म्हणजे जी काही विधानसभेची आता आचारसंहिता लागू शकते, तर त्या अगोदर सर्वच उमेदवारांना ह्या ठिकाणी नियुक्ती दिली गेली पाहिजे. या पद्धतीची मागणी आपली त्या ठिकाणी माननीय शासनाकडे आणि आरोग्य विभागाकडे त्या ठिकाणी आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी जी काही नियुक्ती ती दिली गेली पाहिजे, त्या संदर्भातची माहिती होती. पाहू शकता बघा, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आरोग्य विभागातील स्वच्छता निरीक्षकांच्या नियुक्तीच्या संदर्भात आपल्याला अपडेट पाहायला मिळालेली आहे. अजूनही जी काही नवीन अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केली जाणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.